हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर पहा, हा सुंदर असा वेल आहे पोखरणीचा आणि खूप डेरेदार बनला होता आणि कोवळा कोवळा असा होता. खूपच छान वाटत होतं मला या वेलाकडे बघितलं ना, खूपच आनंद आणि खूपच छान वाटतं. तर पहा, खूप म्हणजे खूपच सुंदर असा वेल आहे आणि याला फुले पण यायला चालू झालेत. तर पहा की खूप असा खूपच सुंदर वेल होता हा. तर तुम्ही बघू शकता हा वेल खूपच छान आहे. आणि मी नंतर आवरून इकडे स्वामी समर्थाच्या मंदिरात आले पाया पडण्यासाठी. पौर्णिमेच्या दिवशी मी इकडे आले होते स्वामी समर्थाच्या मंदिरात पाया पडण्यासाठी. आणि इकडे खूपच छान डेकोरेशन आणि खूपच मस्त असं स्वामी समर्थाचं मंदिर सजवलं होतं. आणि स्वामी समर्थाच्या मंदिरात आल्यानंतर खूप असं मन प्रसन्न आणि शांत वाटते. मनात दुसरा कोणताही विचार येत नाही. खूप म्हणजे खूपच छान वाटते आणि दिवसही खूप छान वाटतो. स्वामी समर्थांची सेवा केल्याने कधीच वाया जात नाही. खूप म्हणजे खूपच छान वाटतं आणि मन प्रसन्न वाटतं आणि प्रचितीही येते आपल्यांना. खूपच छान वाटते. तर पाहू शकता इकडे तुम्ही खूप म्हणजे खूपच सुंदर असं मंदिर सजवलं होतं. आणि इकडे बघा स्वामी समर्थाच्या मंदिरा स्वामी समर्थाच्या मूर्तीपुढे खूपच छान असं सर्व काही ठेवलं होतं. नारळ वगैरे, लाडू, बर्फी, पेढा सर्व सर्व होतं इकडे. तर मग घरी आल्यानंतर मी इडली करण्यासाठी तांदूळ भिजत घालत होते. इकडे इडलीसाठी डाळ घेतली होती आणि इकडे तांदूळ निवडत होते मी. तर तुम्ही पाहू शकता. जर कुणाला इडलीची रेसिपी हवी असेल तर मला एक लाईक नक्की करा, एक कमेंट नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता. आणि नंतर मळ्यातून कणीस आणले होते आणि आमचं कार्टून माझ्या मागे खूपच लागलं होतं की मला मका खायची मका खायची म्हणून. मग मी नंतर ती मका सोलली आणि भाजण्यासाठी तव्यात टाकली. नंतर त्याला खाण्यासाठी दिले. तर पहा इकडे लिंबू आणि लिंबू, तिखट, मीठ टाकून त्याला ती मका खाण्यासाठी दिली. आणि दुसऱ्या दिवशी इकडे सांबारची तयारी करण्यासाठी घेतली आणि सगळे कुकरला लावून उकडून शिजवून घेतला. आणि इकडे हे सांबारला फोडणी टाकली. ती छोटीशी क्लिप माझ्याकडून राहिली घ्यायची. आणि इकडे गरम पाणी करून थोडंसं वतलं, कारण ते थो घट्टच झालं होतं त्यामुळे. आणि इकडे इडलीचं बॅटर तर खूपच छान मस्त असं भिजलं होतं. तर कोणाला इडलीची रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला इडलीची रेसिपी देईन. तर बघा हे इडलीचं बॅटर आहे. खूपच छान असं इडलीचं बॅटर माझं आंबलं होतं आणि खूपच छान ह्याच्या इडल्या इतक्या सुंदर अशा इडल्या झाल्या होत्या. असे जाळीदार आणि खूपच मस्त इडल्या बनल्या होत्या याच्या या पिठाच्या. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं बॅट बॅटर झालं होतं हे. तर पहा किती खूपच सुंदर आहे हे.
पाहू शकता तुम्ही, खूपच सुंदर असं हे आंबलं होतं हे बॅटर. आणि नंतर इकडे मी इडल्याही करून घेतल्या. तर तुम्ही पाहू शकता, खूपच फुगून टमटमीत आणि पांढरे शुभ्र आणि जाळीदार बनल्या होत्या. पाहू शकता तुम्ही. तर माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर एक सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.